कुठे आहे बॅटरी? माझी लाल बॅटरी कुठे आहे? माझी बॅटरी मासे पकडायस. तर आम्ही चाललो नदीत मासे पकडायला. येतो डोक्यास लावा, पडणार ना खाली? पडत नाही, नाही पडणार. चार्जिंग केला पाहिजे की? चाललो आम्ही मासे पकडायला. जाळे कुठे आहे? चाललो आम्ही जाल्याने कोयती घेऊन. कोयती कुर्ले असतील मोठ्या आणि जाल्यान बारीक बारीक मासे पकडता. तर नदीला कसं पावसान पाणी काढला नाही, त्यामुळे मासे पकडायच आम्ही चाललो आहोत. पहिलेच कोण जायच्या अगोदर जातो आणि मासे पकडता. तर आम्ही इकडनं शॉर्टकटने खाली उतरतो बाय नदीत. बापरे, हे झालं टाकून घेऊया खाली. या नदीत वाहून जायचा. जरा पाखरांनी लई सतवला नाही. बापरे, हे बघा नदीला पाणी चांगलं आलेलं आहे मजबूत. तर कालोखातून काही घंटा दिसणार नाही याच्यात काय.
पहिल्याच मलिया मासा आहे त्याच्या खाली. एक चिंगूल भेटलेला आहे, तो पण बऱ्यापैकी मोठा आहे.
हां टाका तुमच्या पिशवीत टाका. चिंगूळ हा दिसला, हा दिसला. बघत जाऊया खाली, काहीतरी भेटलाय. कोण आहे? अरे आई केवढा मोठा चिंगूल.
आई जर मस्तच मोठा भेटला.
एक नंबर चिंगूल भेटला. हे गोड्या पाण्याचे मासे लय भारी लागतात. भेटली खरबी, मस्त एक खरबी पकडलेली आहे. हा हे बघ, हे बघ खरबी.
बाय खय आहे?
आली, फुल स्पीडनं पळाली ती. हा हा भेटली.
एकदम पाण्याखाली लपली आहे, पाण्यात बसते ते एकदम.
दिसत पण नाही, पाण्याखाली बसलेली आहे ती. आणि खरबी पण आम्हासनी भेटलेली आहे. अशी दोन बोटं टाकायची आणि पकडायची. दोन दोन मासे भेटले एकाच वेळेला. आणि दोन एक खरबी भेटले.
हे बघा आईच्या गावात खरबी सोडतोय, लहान आहे खरबी खूप. आईच्या मायला. चला पुढे पुढे चला, मासे भेटतील आपल्याला अजून. सगळ्यात मोठी खरबी भेटलेली आहे आम्हाला, बसलेली आहे. दिसते का? हा दिसते दिसते, तुम्हासनी दिसते खरबी. सावकाश पकडा, ते जाईल ती. सगळ्यात मोठा मासा भेटलेला आम्हासनी पहिलाच येऊन. उद्या सकाळी 4-5 खंडा पडतील त्याची आणि भाकरीवर खायचा. भेटली? भेटली काय? नशीब भेटली. केवढी मोठी खरबी आहे बघा, गोड्या पाण्याची खरबी, सगळ्यात मोठी खरबी भेटलेली आहे. सावकाश आता पडायची. हा वा रे वा, सगळ्यात नशीब बघितली म्हणून. अजून एक खरबीचा पोर भेटलेला आहे छोटासा. बाबा टराटर मासे पकडतायत एकदम सुसाटने. आम्हासनी चांगले मासे भेटले. भेटले काय? हा खरब्या लय जास्त भेटतात आम्हासनी. एकदम छोटीशी कुर्ली आहे, एकदम छोटीशी कुर्ली आहे. अय्यी, चावली, बेकार चावली रे, बेकार चावली. लगेच मासे टराटर भेटतात आम्हासनी. खरबी तर आडसच मोठी भेटली. आई गे, चावती कुर्ली. पाण्याच्या धारेवर मासे बघायला जायचे, ते मासे बसलेले असतात. इकडे पाणी लय खोल आहे. पुलाजवळ चला. मी म्हटलं इकडनं वरती होऊया की का. कुठचा? हां पकडा तो. एक मलिया मासा भेटलेला आहे. मलू मासा, मलू मासा. खाली पुलाच्या तिकडे जाता आहे. असे आमच्या गोड्या पाण्यातले मासे आहेत, एकदम भारी लागतात. खरबी भेटलेली आहे, मळू मासा आणि चिंगला भेटलेला आहे. अजून आम्ही पकडता आहे. अजून तुम्हाला लास्टला दाखवू किती मासे भेटले ते.
अरे एक बॅटरी नाही टिकली, दोन्ही पण चार्जिंगच्या बॅटऱ्या उतरल्या. अरे चार्जिंग करून पण वॉरंटीतल्या बॅटरी आहेत त्या. ही माझ्याकडची चार्जिंग केला होता की नाही? या बॅटरी आणि साथ सोडला नाही या. घरी जायच लागणार आहे. चार्जिंग तर कायच नाही याला. चांगला आहे का आंबा? अरे आंबा भेटला तो पण खराब. घराशी चाललो आम्ही. दाखवतो त्याला, या इकडे या, पुढे या. जरा मासे पकडलेले आहे. ही बाबांची पिशवी आहे आणि ही माझी पिशवी. तुम्हाला दाखवतो त्याला मासे. टोप दे मासे. तू बंद करू. हा बघ किती मासे आहेत बघा. आम्ही नदीत पकडलेले मासे. बघ 2-4 चिंगला भेटले. दोन मी पकडली, दोन बाबांनी पकडल्या. मस्त पैकी. हे बघा कोकणातले मासे, नदीतले मासे गोड्या पाण्याचे एवढ्या बाबांनी पकडला आणि मी पकडलेले एवढेसेच. किती मासे आहेत बघा कोकणातले गोड्या माशाचे मासे, गोड्या पाण्याचे मासे. हे बघा सगळ्यात मोठी खरबी दाखवतो, एवढी मोठी आहे ती. हे बघा एवढी मोठी खरबी आहे ती, गोड्या पाण्याची खरबी. आणि ही बघा चिंगलं पण गोड्या पाण्याचे. उद्या आम्ही याचा रस्सा करून खाणार सकाळी भाकरी बरोबर. चला टाटा, बाय बाय.